पती पत्नीचं नातं सात जन्माचं असतं, पण आत्ताची परिस्थिती काहीशी वेगळी झाली आहे. कारण लग्नानंतर अनेक महिला अनैतिक संबंधाच्या वासनेपोटी पतीची फसवणूक करतात. अशीच एक घटना बिहारमधून समोर आली आहे. इथं पत्नीनं पतीची हत्या केली आहे. बिहारच्या समस्तीपूर जिल्ह्यातल्या लागुनियान रघुकंटा गावात एका ऑटो चालकाची हत्या करण्यात आली आहे. सोनू कुमार असं हत्या करण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. पोलिसांनी या प्रकरणात सोनूची पत्नी स्मिता झा हिला ताब्यात घेतलंय. सोनू आणि स्मिताचं सहा वर्षापूर्वी लग्न झालं होतं. त्यांना दोन मुलं आहेत. सोनू रिक्षा चालवून कुटुंबाचं पालनपोषण करायचा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत तो मेहनत करायचा. लग्नानंतर काही दिवसातच त्यांच्यात वाद होत असल्यानं पंचायतमार्फत त्यांच्यात वाटाघाटी करण्यात आल्या होत्या. स्मितानं मुलांच्या शिकवणीसाठी हरिओम कुमार याची शिकवणी लावली होती. तो मुलाला शिकवण्यासाठी घरी होत होता याची सोनूला कोणतीही माहिती नव्हती. पतीसोबत वाद होत असल्यानं स्मिता आणि हरिओम जवळ आले. त्यांच्यात अनैतिक संबंध तयार झाले. एके दिवशी सोनू लवकर घरी आला तेव्हा त्यानं स्मिता आणि हरिओम यांना नको त्या अवस्थेत पकडलं. त्यानंतर सोनू आणि स्मिता सारखे खटके उडू लागले. त्यामुळे स्मितानं हरिओमच्या साथीनं सोनूच्या हत्या केली. दरम्यान फॉरेन्सिक तपासणी आणि इतर पुराव्यांवरून पुढील कारवाई होणार असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. शुक्रवारी रात्री जवळपास बारा वाजताच्या सुमारास सोनू घरी परतला. त्यानंतर शनिवारी त्याचा मृतदेहच सापडला. सोनूच्या वडिलांनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांनी हरिओम आणि सोनूची पत्नी स्मिताला अटक केली. पोलीस दोघांचीही चौकशी करत आहेत.